नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीचं घरगुती मटण, तेही पाटेवर वाट. त्यासाठी आपल्याला लाल मिरची, धने, खसखस, कांदा, लसूण, अद्रक हे पहिले आपण तव्यावर भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघत असाल, अगदी तव्यावर छान प्रकारे भाजून घेतलेले, सोबतच कोथिंबीर घेतलेली. आता आपण याच्यामध्ये ओलं खोबरं टाकणार आहोत. मित्रांनो, ही ओल्या खोबऱ्याची भाजी खूपच चवदार आणि छान लागते. ते तव्यावरती परतून घ्यायचे आहे खोबरं. त्यानंतर आपण हा आपला वाटायचा मसाला तयार झालेला आहे. आता आपण थोड्या वेळानंतर पाट्यावर वाटणार आहोत. हे पहा, घरगुती पद्धतीने पाटेवर वाटलेली हा जो मसाला आहे, या मसाल्याची या भाजीची चव एक निराळीच चव असते मित्रांनो. मिक्सरमध्ये वाटलेल्या मसाल्याची चव ही निघून जाते, कारण मिक्सर जेव्हा आपण फिरवतो त्या मसाला गरम होतो आणि त्याच्यामधले जो टेस्ट असते ती निघून जाते. म्हणून आपण पाट्यावर वाटायला घेतलेला आहे हा मसाला छान असा बारीक करून घ्यायचा आहे. पाट्यावरच्या मसाल्याची चव न्यारीच लागते, कारण त्याच्यामधली जे टेस्ट असते ती खूपच छान असते. म्हणून आम्ही नेहमी मसाला वाटायचा असेल तो पाट्यावरच वाटतो. मित्रांनो, तुम्ही एकदा सुद्धा ही प्रक्रिया म्हणजे मसाला पाट्यावर वाटून बघा आणि बघा तुमच्या भाजीची चव बदलल्याशिवाय राहणार नाही. आता मसाला वाटून झालेला आहे. पुढची जी प्रक्रिया आहे ते मटण बनवण्याची. मटणची भाजी छान प्रकारे असे 2 ते 3 वेळेस पाण्याने हे मटण धुवून घ्यायचे आहे.
साधारणतः 750 ग्रॅम हे मटण आहे. 2 ते 3 वेळेस धुवून घेतल्यानंतर आता पुढील भाजी बनवण्याच्या प्रक्रियेला सुरुवात करणार आहोत. कृपया शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. आता कुकरमध्ये आपण हे मटण शिजवायला टाकणार आहोत. त्या अगोदर बारीक केलेला कांदा आपण त्यामध्ये टाकलेला आहे. थोडं परतून घ्यायचं आणि तो तेल टाकायचं आहे. चांगला लाल होईपर्यंत हा कांदा परतून घ्यायचा आहे. आता मटणामध्ये मीठ टाकायचं आहे. त्यानंतर हळद टाकायची आहे. अगोदरच मटणावरती ही वेगळ्या प्रकारची मटणची भाजी बनवली जात आहे. कांदा चांगला परतून घेतल्यानंतर आता यामध्ये मटण शिजवायला टाकणार आहोत आपण कुकरमध्ये. कांदा परतून झालेला आहे, लाल झालेला आहे. आता त्यामध्ये आपण मटण शिजवायला टाकणार आहोत. हे पहा, आता आपण कुकरमध्ये हे मटण शिजण्यासाठी टाकणार आहोत. थोडा वेळ मटण चांगले परतून घेतल्याच्या नंतर मटण चांगलं परतून घ्यावे आणि त्यानंतर त्याच्यावर 2 ते 3 मिनिट असं झाकण ठेवावे आणि त्यावर त्या झाकणामध्ये किंवा त्या ताटामध्ये पाणी टाकावे. जेव्हा ते पाणी गरम होईल तेव्हा त्या पाणी त्या कुकरमध्ये त्या मटणाच्या भाजीमध्ये टाकावे. थंड पाणी टाकू नये मित्रांनो. आता आपण याला कुकरच्या शिट्ट्या देणार आहोत. कुकर बंद करायचं आहे आणि 3 ते 4 शिट्ट्या मध्ये आपलं मटण शिजू द्यायचं. 3 ते 4 शिट्ट्या झाल्या पाहिजे. आता 3-4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण पाहिलं छान प्रकारे मटण इथं शिजलेलं आहे.
आता आपण भाजी बनवणार आहोत. पाट्यावर वाटलेला मसाला या आणि ओलं खोबरं वापरून तयार केलेला पाट्यावरचा मसाल्याची भाजी आपण बनवणार आहोत. आता यामध्ये तेल आणि जो मसाला होता तो आपण याच्यामध्ये तेलामध्ये चांगला तळून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला आणि थोडासा एसवार आपण याच्यामध्ये टाकलेला आहे. मसाले थोडे थोडेच टाकायचे, कारण आपण अगोदरच वाटायचा मसाला खूप घेतल्यामुळे इथं मसाले थोडे थोडे एक अगदी टाकायचे आहे.
चांगला परतून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे मसाला. जितका तुम्ही मसाला भाजसाल तितकी भाजीला चव आणि तर्री येत असते. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, कारण हा व्हिडिओ मी खास आपल्यासाठी बनवला आहे मित्रांनो. हे पहा, आता आपली भाजी तयार होत आहे. छान असा भाजीला कलर आलेला आहे, तर्री आलेली आहे मित्रांनो. पाट्यावरच्या मसाल्याची हीच खासियत असते की याला तर्री खूप छान येते. चवीपुरतं आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि ही भाजी आता उकळून घ्यायची आहे.
आणि आपली भाजी इथे पूर्णपणे तयार झाली. मित्रांनो, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कृपया कमेंटमध्ये आपण सांगू शकता. नमस्कार.